तुम्हाला माहिती आहे का, स्वातंत्र्यानंतर बराच काळ हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन नव्हतं. चला तर आज जाणून घेऊया त्यामागची पार्श्वभूमी. एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या जुलैमध्ये हैदराबाद स्टेट काँग्रेसने हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन करण्याचा ठराव मांडला, परंतु त्यावेळी निजामाने भारतविरोधी धोरण स्वीकारलं. त्याला हैदराबाद संस्थान पाकिस्तानमध्ये विलीन करायचं होतं. तत्कालीन प्रजेची भारतामध्ये सामील होण्याची मागणी धुडकावून लावण्यासाठी कासिम रझवी यांनी निजामाच्या मदतीने रझाकार ही संस्था स्थापन केलं. रझाकार संस्था स्थापन केल्यानंतर कासिम रझवी आणि त्याच्या साथीदारांनी हिंदूच नव्हे तर लोकशाहीवादी चळवळीला पाठिंबा देणाऱ्या मुस्लिमांवरही अत्याचार करायला सुरुवात केली आणि यांनीच लोकमत भडकू लागलं. बऱ्याच वेळा भारत सरकारने निजामाशी बोलणी करण्याचा प्रयत्नही केला, परंतु निजाम दादच देत नव्हता. मग काय करणार, तर शेवटी तेरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ला भारत सरकारने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई केली आणि अठरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ला भारताला त्यामध्ये यश आलं. म्हणजेच निजाम शरण आला आणि हैदराबाद संस्थान भारतामध्ये अखेर विलीन झालं आणि.